घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला मुद्देमालासह अकोट केली आहे. फैल पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला बेड्या ठोकल्यात. अकोला येथील शादामनगर गिलानी मस्जिदजवळ राहणारे अमिनोद्दीन मोहम्मदुल यांच्या घरातील चोरट्याने घरात घुसून सहा लाख रुपये रोख व दहा ग्रॅम सोन्याचे बिस्किट असा एकूण सहा लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला, अशी तक्रार पोलीस स्टेशन अकोट फाईल येथे दाखल करण्यात आली. गुन्हा क्रमांक तीनशे एकतीस तीनशे पाच बी एन एस गुन्हा नोंद करण्यात आलाय. आरोपी खिनर अर रहमान मोबिन उर याला पोलीसची खाकी दाखवतात. आरोपीला अटक करून पीसीआर देण्यात आलाय व आरोपीकडून दोन मोबाईल, गुन्ह्यातील सोने व रोख रक्कम असा एकूण पाच लाख दोन हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्यातील तपास पोलीस उपनिरीक्षक शेख अख्तर करीत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेख रहीम यांचे पथक करीत आहे. विदर्भ टाइम्ससाठी प्रतिनिधी रवी खिराडे, अकोला.